नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. एक जरासा वेगळा विषय, म्हणजे विषय तसा तो नेहमी चर्चेला जाणार आहे, पण त्याचा वेगळा दृष्टिकोन, वेगळा पैलू आम्हाला तुमच्यासमोर ठेवायचा आहे. तमिळनाडूमध्ये अठ्ठावीस दलितांचा मृत्यू विषारी गावठी दारूच्या सेवनाने प्राशन केल्याने झाला, अशी ती बातमी आहे. आता स्वाभाविकचपणे पहिली उमटणारी प्रतिक्रिया अशी असती, म्हणजे मला जे अपेक्षित होतं ते, म्हणजे अपेक्षित म्हणजे ठरल्याप्रमाणे तसं ते येणारच नाही. अपेक्षा अशी होती की ह्याच्यावरती सगळ्यांनी कडक शब्दामध्ये त्याची दखल घेऊन राज्य शासनाचं हे जे सगळं अपयश आहे त्याच्यावरती बोलायला पाहिजे. पण अर्थातच तमिळनाडूमध्ये घडलेले म्हणल्याच्या नंतर ते राज्य कोणाकडे आहे? डी एम केकडे. इंडिया आघाडीतला पक्ष आहे, Congress चा पाठिंबा आहे. स्वाभाविकच सगळे लिब्रांडू, सगळे पुरोगामी तथाकथित चूप बसणार, पत्रकार चूप बसणार ह्या विषयावरती. आणि त्यांच्याकडून जी उत्तर येणार ते अक्षरशः ठरलेली गुळगुळीत उत्तर असतात की सरकार कारवाई करत आहे, दोषींना ओळखून काढत वगैरे वगैरे. हे जे काही चालतं सगळं नॅरेटिव्ह, हेच भाजप प्रणित राज्यामध्ये झालं असतं तर नुसतं धिंगाणा करून सोडला असतं. लोकसभेच्या निवडणुका संपल्या, निकाल लागले, सगळ्या नवीन खासदारांचा आता शपथविधीचा कार्यक्रम चालू आहे. तेव्हापासून जे एक नॅरेटिव्ह, तेव्हापासूनच नाही, अक्षरशः दोन हजार चौदा पासून चालू आहे. अघोषित आणीबाणीच कशी आहे आणि नेहमी एखादी घटना, बलात्काराची घटना घडली, स्त्रियांवरती अत्याचार घडले, ते राज्य कुठलं आहे ते आधी तपासायचं आणि त्याच्याप्रमाणे प्रतिक्रिया द्यायची. पण आता हे राज्य इंडिया आघाडीतलं म्हणल्याच्यानंतर सगळ्यांची आळीमिळी गुपचिळी. पण आम्हाला त्याच्या पलीकडे जाऊन एक दुसरा मुद्दा आज उपस्थित करायचा आहे, तो जास्त महत्त्वाचा मला वाटतोय की मुळात हे सगळं दारूचं प्रकरण काय ते लक्षात घ्या. दारूचं म्हणजे या ठिकाणी यांनी गावठी दारू पिली आणि त्याच्यामुळे त्यांचा मृत्यू झाला हे नाही. मुळात ही दारूची पॉलिसी, दारूचं धोरण काय, इतकं मोठं Delhi चं सरकार, अक्षरशः मुख्यमंत्र्यासकट सगळे मंत्री तुरुंगात जाऊन पडलेत आता तीन चार मंत्री. हे प्रकरण काय लक्षात घ्या. मुळात दारूच्या बाबतीमध्ये दारू बंदी परवडली, पण दारू दुकान म्हणजे जे लायसन आणि कोटा त्याचं जे आहे ना सूत्र, ते फार भयानक आहे. भ्रष्टाचाराचं कुरण ते. दारू हे भ्रष्टाचाराचं कुरण नाहीये. दारू बंदी, दारूवरती बंधनं घालणे, दारू दुकानाचे लायसन कसे द्यायचे काय नाही, किंवा हातभट्टी लावली की लगेच त्याला कसं पकडायचं पोलिसांनी, या सगळ्यामध्ये हे अडकलेले लक्षात घ्या. म्हणजे मी जबाबदारीनं विधान करतो आहे, खूप जणांना पटणार नाही, आपल्यापैकी ऐकणारे जे असले त्यांना वाटेल की हे कसं उलटं बोलायले. संपूर्ण भारतामध्ये चुकूनही कुठेही दारू बंदी करू नये. दारूचा भ्रष्टाचार थांबवायचा असेल तर दारू सगळीकडे व्यवस्थित सुरळीतपणे नीट विकल्या जावी, त्याच्यावरती कर गोळा केला जावा. दारूच्या पैशावरतून कितीतरी सरकारचं मोठं उत्पन्न अवलंबून आहे. यांनी किती ड्रामा केला तरी ते बंद होणार कोणी तयार नाही.
ज्या राज्यांमध्ये दारूबंदी आहे त्या राज्यांमध्ये सगळ्यात जास्त दोन नंबरची दारू विकली जाते. सगळ्यात जास्त काळा बाजार ज्या ज्या राज्यांमध्ये किंवा ज्या जिल्ह्यांमध्ये, जसं आपल्याकडे वर्धा आहे, ज्या ज्या ठिकाणी म्हणजे दारूबंदी हे दारूच्या भ्रष्टाचाराचं सगळ्यात मोठं कुरण आहे. दारूच्या दुकानांना लायसन देणे, परमिट रूमचे लायसन या सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त भ्रष्टाचार गुंतलेला आहे. अजूनही दारू आणि डिझेल पेट्रोल हे जी एस टीमध्ये आलेलं नाही, ते तातडीनं आणलं पाहिजे हे आम्ही या निमित्तानं मागणी करतो आहोत. ही जी गावठी दारू आहे जी पकडल्या गेली त्याच्यामध्ये त्या गावठी दारूच्या प्राशनामुळे इतक्या दलितांचा मृत्यू झाला. दलित हा शब्द खरं तर वेगळा घ्यायची गरज नाही, पण हे पुरोगामी याच्या बाबतीमध्ये फार बदमाश आहेत आणि बौद्धिक भ्रष्टाचार पसरतात. कुणावरही अत्याचार झाला की त्याची पहिले जात शोधून काढतात. तो मुसलमान असेल तर अजून ह्यांना आरडाओरडा करायला संधी मिळते, दलित असेल, स्त्री असेल तर विश्वास नाही, म्हणजे यांच्या तोंडाला पाणी सुटतं. हे जे काही प्रकरण आहे त्याच्यातला दलित हा उल्लेख खरं तर काहीच करायची गरज नाही. दारू पिऊन अठ्ठावन्न लोकांचा मृत्यू इतकीच बातमी पुरेशी आहे, त्याच्यावरती काय टीका टिप्पणी करायला, पण तसं होत नाही आणि कुठल्या राज्यामध्ये आहे. म्हणून आम्ही अतिशय जबाबदारीने ही मागणी करतोय की दारूचा सगळा संपूर्ण उद्योग हा जी एस टी खाली आला पाहिजे. वेगळ्या प्रत्येक राज्यांनी काहीतरी वेगळं धोरण ठरवावं. ह्याच्यातून सगळ्यात मोठा भ्रष्टाचार होतो आहे एक. दुसरी गोष्ट म्हणजे दारूबंदीचं नाटक पूर्णतः बंद झालं पाहिजे. दारूबंदी करून काहीच होत नाही, प्रत्यक्षात दारू बंद होत नाही, भ्रष्टाचार वाढतो आणि अशा पद्धतीच्या अपघाताला आपण समजतो. ह्याच्यापेक्षा दारूचा उद्योग बाकीच्या उद्योगांसारखाच नियमित झाला पाहिजे. कोणाला वाटेल की अतिरिक्त मागणी, मी खरंच सांगतो, ड्राय डे वगैरे करायची काहीही गरज नाही. ड्राय डे असला की त्याच्या आदल्या दिवशी रात्री फार मोठ्या प्रमाणामध्ये दारू जास्त पैशामध्ये म्हणजे विकल्या जाते, दारूचा भ्रष्टाचार होतो. याच्यापेक्षा त्या ड्राय डेला दारू उपलब्ध झाली तर निदान किमान त्या सगळ्याचा महसूल तरी सरकारला मिळू शकेल. दुसरा जो आता महत्त्वाचा मुद्दा आहे, कोणाला असं वाटेल की दारूचं समर्थन मी चुकू नये, मी स्वतः दारू पित नाही, मी दारूचं समर्थन करत नाही, पण दारू दुकानबंदी, लायसन कोटा, परमिटमधला जो भ्रष्टाचार आहे त्याच्यावरती मी बोलतो आहे. दारूच्या सेवन हा प्रत्येकाचा व्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे, कोणी काय करावं त्याचा मुद्दा आहे. प्रत्यक्ष शासनाला, तुम्हा आम्हा सर्वांना, इतरांना करायचं हे आहे की दारू पिऊन सार्वजनिक ठिकाणी तुमचं वर्तन काय, त्याच्यासाठी योग्य ते कायदे आणि शिक्षा असली पाहिजे. दारू पिऊन गाडी चालवली तर कायमस्वरूपी लायसन रद्द होणे जे परदेशामध्ये मोठ्या प्रमाणात पाळल्या जातं, किंवा मी खूप मागे एकदा आमच्या व्हिडिओमध्ये वापरलं होतं तो उदाहरण तुम्हाला परत एकदा सांगतो. तैवानमध्ये दारू पिऊन जर कोणी गाडी चालवली तर त्या म्हणजे आपल्याकडे असं झालेलं आहे, आपल्याकडचे विद्यार्थी ते जे शिकायला गेलेले होते त्या तरुणाने दारू पिऊन गाडी चालवली, ते प्रकरण इतकं गंभीर झालं की त्याच्या शिक्षण सोडून त्याला परतावं लागलं, इतकं मोठं गंभीर प्रकरण ते झालं. कारण की त्यांच्याकडचे गुन्हे फार कडक, ते कायदे फार कडक आहेत, शिक्षा फार कडक आहे याच्या बाबतीतल्या.
तुम्ही एकदा दारू पिऊन गाडी चालवली की तुम्हाला अशी जबरा शिक्षा झाली पाहिजे की त्याच्यामधून तुम्ही चुकूनही दारू तुम्ही काय प्यावी काय तो कोणाला रोखू शकत नाही, रोखलेली नाही, तो त्यांचा प्रश्न आहे. तुमचं काम हे कायदा आणि सुव्यवस्था राखणे, सार्वजनिक ठिकाणी दारू पिऊन असभ्य वर्तन न करणे, दारू पिऊन गाडी न चालवणे, हे ह्याच्यावरती तुम्ही लक्ष केंद्रित केलं पाहिजे. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे दारूच्या निमित्तानं जो प्रचंड भ्रष्टाचार होतो आहे, ही सगळी व्यवस्था, हे जे प्रत्यक्ष आताचे जे प्रकरण घडलेलं आहे ना की गावठी दारू, ती जी हातभट्टीमध्ये तयार केली जाती दारू लपून छपून, ती काय ते लोक स्वतःहून करतात असा मुद्दा नाही. आपल्याकडे या छत्रपती संभाजीनगर परिसरामध्ये दारूचा व्यवसाय करणाऱ्यांना कलाल असं म्हणतात. ती जी जमात आहे कलाल, त्या कलालांमधल्याच एक तरुण पत्रकार असलेला त्यानं मला हे सांगून दिलं होतं एकदा की हे दारूच्या भट्ट्या पोलीसच लावायला लावतात, कारण की भट्ट्या जर नाही लागल्या तर ती दारू तयार होणार नाही आणि मग त्याच्यामुळे मिळणारा हप्ता बंद होईल, ही अडचण आहे. इतकंच नाही, ते दा हातभट्ट्यावरती छापे घातले आणि त्यांना पकडलं असं टाइम टेबल लावलेले पो पोलीस स्टेशनमध्ये. दर सहा महिन्याला कुठल्या हातभट्टीवरती छापा घालायचा आणि कुणाला पकडायचं आणि कुणाला दोन तीन महिने तुरुंगात ठेवायचं आणि परत काढून पुन्हा दुसऱ्याला कसं टाकायचं, हे ठरलेला व्यवसाय धंदा होऊन बसलेला आहे हा. त्याच्यामुळं प्रत्यक्ष जी दारू गाळते ती कम्युनिटी, ती समाज, ती जात, कलाल ही ह्यांच्यापेक्षा जास्त दोषी हे आहेत, किंबहुना हेच दोषी आहेत. हेच त्यांना दारूच्या भट्ट्या लावायला लावतात, त्यांना प्रोत्साहन देतात. युरोपमध्ये गावठी दारू जी नॉन ब्रँडची दारू आहे ती सगळी त्याला एक कॉमन काहीतरी ब्रँड त्यांनी नाव दिलेलं आहे आणि ती व्यवस्थित पद्धतीनं विकायची परवानगी आहे. त्याच्यामुळे त्याच्यावरती सरकार एक माफक कर आकारतं, ब्रँड नसल्यामुळे किमान कर असतो तो फक्त, आणि तो शेतकरी किंवा म्हणजे त्यांच्या भाषेतला तिथला जो हातभट्टीवाला तो त्याची दारू नीट विकू शकतो, त्याची तपासणी होऊ शकते. आज इथं हा सगळा चोरीचाच दोन नंबरचा धंदा असल्यामुळे त्याच्यामुळे हे असे बळी पडतात. म्हणजे आता गंभीर जो मुद्दा उपस्थित होतो आहे, दारूबंदी हा नाहीये, मी परत सांगतो, हा फार वेगळा विषय, जरा शांतपणे समजून घ्या. दारूचे लायसन वाटणे, परमिट रूमचे लायसन वाटणे, त्याच्यानंतर ह्या अशा हातभट्ट्या अवैध दारू किंवा जी तथाकथित म्हणजे दारू तयार करायची आणि त्याला ब्रँड मात्र फॉरेनच्या ले दारूचं द्यायचं आणि तो महागान विकायचा, हे सगळे धंदे होऊन बसलेले आहेत. कारण की हा सगळा व्यवसाय तुम्ही संशयास्पद याच्यामध्ये टाकलेला आहे. ह्याच्यापेक्षा तुम्ही व्यवस्थित बाकीच्या उद्योगांसारखंच ह्याला उद्योग म्हणून दर्जा द्या, बाकीच्या उद्योगांसारख्या दारूच्या सगळ्या धंद्याला तुम्ही परवानगी आणि ते ठेवा, बाकीच्यासारखंच ह्याला जी एस टी लागू करा. ही जी नॉन ब्रँडची दारू आहे, ज्याला आपण गावठी म्हणतो, हातभट्टी म्हणतो, आदिवासी त्याला मोहाची दारू म्हणतात, या सगळ्याच्या वरती नियमन करण्याचा साधा सोपा सुटसुटीत उपाय शोधून काढा. हे अशा पद्धतीचं जे दारू दारू धोरण आहे त्याच्यातून हे असे अपघात होणे हे तरी समोर आलं म्हणून दिसतंय. एरवी ती गावठी आणि विषारी दारू प्राशन केल्याच्या नंतर हळूहळू त्याच्या आयुष्य त्याच्या ह्याच्यावरती जे शरीरावरती होणारे परिणाम आहे ते जास्त घातक आहेत. मेलेला सरळ माणूस दिसतो तरी आता ते झिजून आणि खुरडून मरणारे आणि कुटुंब उद्ध्वस्त होणारे हे कोणाला दिसत आहेत?
ह्याचं मूळ दारू बंदी नसून दारू दुकान बंदी, दारू धोरण बंदी असं असायला पाहिजे, पण ते समजून घेतल्या जात नाही. आणि हे डी एम केच्या राज्यात तमिळनाडूमध्ये घडलेलं असल्यामुळे कुठल्याच पुरोगामी लिब्रांडूला ह्याच्यावरती बोलायचं काय, आता आळीमिळी गुपचिळी करून बसलेले आहेत. बाकीचे थोडाफार प्रयत्न करतील त्याच्यावरती ओरडायचा, हे सगळं काही दिवसामध्ये मिटून जाईल. पुन्हा काही दिवसांतर दुसरीकडची कुठली तरी बातमी येईल की बाबा दारू, विषारी दारू पिल्यामुळे इतक्या इतक्या लोकांचा मृत्यू. हे सगळं थांबवायचं असेल तर दारू आणि प्रत्यक्ष Delhi चं इतकं मोठं सरकार त्याच्यामध्ये अडचणीत सापडलेलं आहे. दारू धोरणामध्ये आमूलाग्र परिवर्तन करायची गरज आहे. दारू बंदी हा ह्याच्यावरचा उपाय नाही. इथेच थांबूयात. धन्यवाद.